ही झाडं दिसत आहेत ती कुड्याची आहेत आणि ह्या झाडांना ह्या शेंगा धरल्या आहेत. कुड्याच्या शेंगा म्हणतात यांना. आणि ह्या मी तोडून आता तुम्हाला त्याची भाजी बनवून दाखवणार आहे. ही रानभाजी आहे, ह्याला रानभाजी म्हणतात आणि ह्या शेंगा जूनमध्येच भेटतात आपल्याला. ही वेल दिसते आहे ती गोट्याची वेल आहे आणि ह्या वेलीची पण भाजी बनवतात. मी आता एवढ्या शेंगा काढल्या आहेत. आपण ज्या भांड्यामध्ये शेंगा चिरणार त्या भांड्यामध्ये आधी पाणी ओतून घ्यायचं आणि नंतर त्या भांड्यामध्ये आपण शेंगा चिरायच्या, कारण त्यांना डिंक भरपूर असतो, हाताला पण लागतो. हात पण ओले करून घेतले तर आपल्या हाताला डिंक लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे पाण्यामध्ये आपण चिरायच्या आहेत शेंगा. अशा प्रकारे सगळ्या शेंगा मी चिरून घेते. असे हे बघा, शेंगांचे मी तुकडे करून घेतले आहेत. यालाच आम्ही चिरणं म्हणतो. आणि हे पांढरं पाणी आहे तो शेंगांमधला डिंक आहे. ही चिरलेली सगळी भाजी मी आता पाण्यातून काढून घेते आणि हे पांढरं पाणी टाकून द्यायचं आपण. ह्या कापलेल्या शेंगांमध्ये पाणी ओतून मी उकडत ठेवणार आहे. हे बघा, चांगलं पाच मिनटं उकळायला द्यायचे. शेंगा उकडल्या आहेत, गॅस बंद करते. ओलं खोबरं, मिरची, लसूण आणि आलं आणि कांदा हे मी चांगलं भाजून घेणार आहे. कांद्यामध्ये थोडंसं तेल ओतायचं म्हणजे कांदा चांगला भाजतो. मिरच्या टाकल्या, लसूण, आलं सगळं परतून घेणार आहे. कांदा आधी तीन चार मिनटं चांगला भाजून घ्यायचा आणि कांदा भाजला की खोबरं टाकायचं ओलं आणि ते चांगलं पाच मिनटं परत परतून घ्यायचं. हे बघा, आता हे चांगलं भाजलं आहे. आता मी मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे. हे वाटण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये भरलं आहे आणि त्याच्यात लाल तिखट घालते आहे आणि बारीक वाटून घेते. हे बघा, अशा प्रकारे उकडलेल्या शेंगांमधलं मी पाणी गाळून घेते. सगळं पाणी गाळून टाकायचं. हे पाणी आपण टाकून द्यायचं. काळे वाटाणे आठ ते दहा तास भिजत टाकायचे आणि तीन शिट्ट्या काढून उकडून घ्यायचे. सगळं एकत्र करते. आता मी फोडणीची तयारी करते आहे.
आधी तेल ओतते, कांदा, कढीपत्ता, कोथिंबीर, हे वाटलेलं वाटण टाकून मिक्स करायचं. चिकन मसाला, हळद, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि आता शेंगा आणि काळे वाटाणे ओतायचे आतमध्ये आणि दहा मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे मिक्सर धुवून पाणी ओतलं. चवीप्रमाणे मीठ.
माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
दहा मिनटानंतर हे बघा चांगले शिजली आहे भाजी. भाजी आपली तयार झाली आहे. ही भाजी चवीला पण उत्तम लागते आणि आरोग्याला पण चांगली आहे आणि ती भात, भाकरी, चपाती कशाबरोबर पण खाता येते. अशी पौष्टिक भाजी आहे ही. माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.